Chandur railway तालुका कृषी कार्यालयाकडून आयोजित अभ्यास दौऱ्यासाठी तालुक्यातील शेतकरी अकोला येथे रवाना झाले. यामध्ये तालुक्यातील एकूण 12 गावाचा सहभाग मांजरखेड, सोनोरा बुद्रुक, निमगव्हाण, पळसखेड, टेंभुर्णी, दानापूर, मांजरखेड, सावंगी मग्रापूर, बोरी, कार्ला, जवळा, कळमगाव, कवठाकडू या कृषी प्रकल्पामध्ये सहभागी गावाचा समावेश करण्यात आला. त्यामध्ये तालुका कृषी विभागामार्फत एकूण 200 शेतकरी यांची अभ्यास शाळेकरिता नोंद करण्यात आली. शेतकरी शिवार फेरी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे, विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी व अनेक सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी वेगवेगळ्या पिकांबद्दल मार्गदर्शन करण्यात येणार व शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, जेणेकरून त्यांना कमी खर्चात जास्त उत्पन्न घेता येईल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल, यासाठी कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आयोजित केला जातो. याच धर्तीवर Chandur Railway तालुक्यातील शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा अकोला कृषी विद्यापीठ येथे आयोजित केला आहे. त्यासाठी आज चांदूर येथून जवळपास 200 शेतकरी अकोल्यासाठी रवाना झाले आहेत.
सोयाबीन उत्पन्न वाढ व मूल्य साखळी विकास प्रकल्पांतर्गत पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे शिवार फेरीचे आयोजन केलेलं आहे. तरी 12 गावातील जे सोयाबीन प्रकल्प आहे त्यामधले प्रत्येक गावातील 20-25 शेतकऱ्यांना या प्रक्षेत्र भेटीचा लाभ घ्यासाठी आणि तिथलं नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी Chandur Railway तालुक्यातून हे शेतकरी सहल तिथून निघत आहे आणि तिथे शेतकऱ्यांनी जाऊन तिथलं प्रक्षेत्रावर भेट देऊन तिथलं नवीन आधुनिक तंत्रज्ञान जे खरीप पिकं आहे त्याबद्दल माहिती घ्यावी. यांत्रिकरणाबद्दल तिथं 70 कंपन्यांचे स्टॉल आहे आणि हा असा एक दिवसीय कार्यक्रम तिथं आयोजित केलेला आहे. मी तालुका कृषी अधिकारी राजेंद्र बांबल.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.